शुक्रवार पेठ परिसरात एका वृद्ध महिलेला बनावट पोलीस असल्याचे भासवून दोन अज्ञात इसमांनी सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. किरण विजय वनारोटे, वय अठ्ठ्याहत्तर, राहणार श्रद्धानंद तालीमजवळ हॉटेल सात्विक समोरच्या बोळात, शुक्रवार पेठ, सोलापूर या आपल्या घरासमोर खुर्चीवर उन्हात बसल्या होत्या. त्यावेळी दोन अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळ येत, आम्ही पोलीस आहेत, तुम्ही हातात पाटल्या आणि बांगड्या घालून का बसला आहात, त्या काढून ठेवा, नाहीतर महिला पोलीस बोलावून तुम्हाला घेऊन जातो, असा धमकीवजा इशारा दिला. त्या महिलेला विश्वास बसल्याने त्यांनी दागिने काढून ठेवण्याचा प्रयत्न केला असता इसमांनी त्यांच्या हातातील दागिने घेऊन पलायन केले. लंपास झालेले दागिने, डाव्या हातातील तीन तोळे वजनाची सोन्याची पाटली, दोन तोळे वजनाची सोन्याची बांगडी, एकूण पाच तोळे सोने असा ऐवज चोरीस गेला आहे. या घटनेबाबत पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.